त्याच्या विधानसभेचा कार्यकाल आता संपत आला आहे आणि त्यामुळे सर्वत्र राज्यामध्ये निवडणुकीचं वारं वाहू लागलं आहे. पुरंदरमध्ये देखील निवडणुकीचं वारं सध्या वाहताना पाहायला मिळते. पुरंदरमध्ये जर आपण पाहिलं तर विद्यमान आमदार संजय जगताप यांच्यासमोर एक आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न शिवसेनेच्या वतीने असेल किंवा भाजप असेल यांच्या वतीनं केला जातोय. शिवसेनेचे माजी मंत्री माजी आमदार विजय शिवतारे हे सध्या आमदार संजय जगताप यांच्यावर सडकून टीका करताना पाहायला मिळतात. त्याचबरोबर भाजपने देखील पुरंदरचा जो मतदारसंघ आहे पुरंदर हवेलीचा तो आपल्याला मिळावा असा दावा केलेला आहे किंवा तो मिळावा म्हणून वरिष्ठांकडे मागणी केलेली आहे. आणि विजय शिवतारेंनी देखील जो उमेदवार महायुतीत येईल त्याचा प्रचार मी करेल असं स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे पुरंदर तालुक्यात सध्या राजकीय वातावरण तापायला लागल्याचं पाहायला मिळते. मात्र या सर्वांबरोबर सध्याची जी चर्चा सुरू आहे ती म्हणजे पुरंदर तालुक्यातील जेजुरी ते सासवड या दरम्यान लागलेल्या फ्लेक्स बोर्डची. या फ्लेक्स बोर्डची चर्चा सध्या पुरंदरमध्ये आहे आणि त्याच्यावरचा जो मजकूर आहे तो लोकांना आकर्षण करून घेताना पाहायला मिळते. तुम्ही माझ्या पाठीमागच्या बाजूला बघू शकता की जेजुरी सासवड या मार्गावर लागलेला हा फ्लेक्स बोर्ड आहे आणि याच्यावर असं लिहिलं आहे, यंदा आम्ही परिवर्तन घडवणारच. खरं तर गेल्या वर्षी गेल्या वेळेस देखील परिवर्तन घडलं होतं. माजी आमदार माजी मंत्री विजय शिवतारे यांना पराभवाचा सामना करावा लागला होता आणि संजय जगताप हे निवडून आले होते. यानंतर यंदा देखील पुरंदरच्या जनतेला परिवर्तन हवंय का असा प्रश्न लोकांसमोर पडलेला आहे. विशेष म्हणजे जर हा बोर्ड तुम्ही पाहिला तर या बोर्डच्या पाठीमागच्या बाजूला जे बॅकग्राऊंड आहे या बॅकग्राऊंडला पुरंदरचा किल्ला आहे आणि पुरंदरमध्ये आल्यावर एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी असं म्हटलं होतं की पुरंदरचा किल्लेदार हे विजय शिवतारेच असतील. आणि या पाठीमागच्या बाजूला जर पुरंदर किल्ल्याचा फोटो पाहिला तर हा बोर्ड शिवसेनेकडून लावला गेला असावा असा अंदाज स्थानिक लोक व्यक्त करत असतात. आणि आत्ता हे जे परिवर्तन नक्की कोण घडवणार आहे किंवा यानंतर परिवर्तनाचा चेहरा कोण असणार आहे याची चर्चा पुरंदर तालुक्यामध्ये सर्वत्र पाहायला मिळते. खरं तर पुरंदर तालुक्यात सध्या राजकीय वातावरण जर आपण पाहिलं तर संजय जगताप यांचं पारडं हे सध्या जड आहे. मात्र तरी देखील संजय जगताप यांना या माध्यमातून मोठं आव्हान निर्माण केलं जाते. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी राहुल शिंदे, जेजुरी.